झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे, केलापाडी गावाचा रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. बिलगाव हेद्रापाडी गावाचा रस्ता झालाच पाहिजे.
पाणी आहे तिथेच जीवन आहे असं म्हटलं जातं. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील बिलगाव हेद्र्यापाडा येथील परिस्थिती पाहता ही म्हण खरी की खोटी याचा विचार करावा लागतोय. आजही या आदिवासी पाड्यातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी डोंगर दऱ्यातून जीवावर उदार होऊन प्रवास करावा लागत आहे. त्यातही गर्भवती महिलांची अवस्था अतिशय हालअपेष्टाची आहे. या दुर्दैवी परिस्थितीवर आवाज उठवत बिरसा फायटर्स संघटनेने मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांना जलजीवन मिशन अंतर्गत त्वरित पाणीपुरवठ्याची मागणी करणारं निवेदन दिलं आहे. हेदऱ्यापाडा येथे सुमारे एकशे तीस लोकसंख्या असूनही आजवर जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा झालेला नाही. डोंगर रस्त्यावरूनच पाणी आणताना हंडा अर्धा रस्त्यातच रिकामा होतो आणि एवढ्या त्रासानेही घरात पोहोचतं फक्त अर्धा हंडा पाणी. हर घर नल याचा गजर सुरू असतानाही ही योजना केवळ कागदावरच अंमलात आली आहे असं या पाड्यातील महिलांचं म्हणणं आहे. पाण्यासाठी उपलब्धता केवळ माणसांसाठीच नव्हे तर जनावरांसाठीही आवश्यक असल्यानं यावर तातडीने उपाययोजना होणं आवश्यक आहे. प्रशासनाने तात्काळ पाणीपुरवठा सुरू करून जलजीवन मिशनचा खरा लाभ या दुर्गम भागातील नागरिकांपर्यंत पोहोचावा अशी मागणी आता सर्व स्तरातून केली जाते आहे.
हेंद्रे गाव काय दे पाणी नाही, काय दे जलमेन तोराच करतला मु कतरक पाणी भरजा અને મુઠ્ઠીમાં પાણી ભરનું મુઠ્ઠિયા નીપ નીપીન નાય નાયણી પાડા દોખો પાણી લાવણો, મોટલો ગાટન દોખો રીસાંબે દોખો પાણી લાવણો, મુંડી ભરનો ખોલો નીપણો કતરક તરાસ કરજા મુ એકા રાતી બી ભરનો અને દીહ બી ભરનો. સડક જુવ્યા, સડક કાઢણું જોવે, લાટ જુવ્યા, સડક કાઢણું જુવે, લાટ જુવ્યા.
हम्म.
सरकार तो काही बालत्र निंदे के?
अमुक बालतलो दे आमु नित्य सरकार नित्य मतदान देणे हतर आवणून जाणू पाहिजे. बोर्ड सोडीन डुंगर डुंगर ठाणू बोर्ड सोडीन आवणून जाणू तर ते हतर सरकार हतर निवाडतला ते काय बी कारण कोण जुवे दखो आमरो बी.
बिलग्यां गावामध्ये हेंद्रेपाडा नी सडक नी नी पाणी नी नी लाईट नी. आमो हो दलावणे बी तीन चार किलोमीटर जाणं इथलं नी यो खत वाहतूक बियारू लेणे बी आमो खांदे मुंडेली जाणं इथलं. खूप त्रास आमो हो. पाणी बी टंचाई, सडके बी लाईट वीज बी. आमो हो काल्लोच सरकारने बालतलो आमो.
सरकार तुम दुर्लक्ष नहीं करतलो, तुम सरकार बालत्र निंदे के?
हो, काय कोणी नी बालतलो आमो.
ते सरकार बांधनु जो तुम ते यो व्हिडिओ करीन आपू सरकार पा रावणी पुसणू जाय आपणी.
हो. हो, देखी रावणी पुसून दिली.
सरकार पा पुछीन नंतर सरकार आपू काहीतरी सुविधा करीन आपण जोय.
हो.
छोटा पावरा गाव शेलदा. आमरा गावमा पाणी निमदे. मारो टेकडी पर घर, मार घर हाते शाळा से आंगनवाड़ी से ते मी पाणी खूप सेटी देखी लावतली, नर्मदा देखी लावतली पाणी. ते मारा जे मीटिंग होतू कहतला तो हम आवली. ते रात्री गाड़ी पर मी पाणी गोर मेकिन आवली, गाड़ी पर बरीन पुरिया पिहत करीन मेकिन आवली. ते मारो खूप पाणी हालत से ते आमु हो पाणी. हो, आमरा गावमा शेलदा गाव पाणी सोय करीन आमु हापणू जुवे. आमु पाणी जास्ती टंचाई से. शाळा पुरिया आवतला शाळामा ते एक दिह पाणी कतरक लागते है. खिचडी शिजवणे पाणी लागतलो, पुरिया पिणे पाणी लागतलो, बांडा घासणे बी पाणी लागतलो. पाणी सवाय मंजा निमदे पाणी आमरा गावम खूप पाणी टंचाई से.
आमरा हेंद्रिया पाडामा काय सडक नहीं काई नहीं. आमो डाया डोडाई गई ताहनो बाद सडक नहीं काई नहीं, पाणी टेन्शन. ते पाणी पाणी नहीं जुतो आमो काई करून पाणी कुदीन पी लेण्या. आमरा सुरा पारी मोटाई गैया ती लगोड़ आतबा आमरा गावमा सडक नहीं काई नहीं. बिलगिया दोलावणे हावणू काई बिलगिया गावमा आमरी सडक निमदे. आमो काई करून जीवणी आमो डायला माणे गे बोठा बोठा काई करून आमो पाणी नहीं काई नहीं टेन्शन आवतरे आमो आते आत पाय टाटू सेतु तहा आमो ने आमो कोण पाणी लावीना पडे. आमरा गावमा सडक जुवे, पाणी जुवे.
पाणी जुवे, लाईट बी जुवे आमो सड़क आव जाय लाईट जुवे एने आखो जुवे आमो।
लाईट लाईट सरकार बालत्र की बालत्र।
सरकार आमो हमरा गांव का ने काही नी काडा पणी सरकार के आबर के सरकार निम दे के काही से तो निम दे बंदो आमो आमो न।
नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी आणि अक्कलकुवा भागात जी काही पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते, जे काही लेफ्ट ओव्हर हॅबिटेशन आहे, तिकडे आपण तातडीने टी एस पी अंतर्गत आणि पाणी टंचाई एका अंतर्गत हातपंप हे प्रपोज करतोय आणि ते ते जसे मंजूर झाले तसं ड्रिलिंगची प्रोसेस ही तिकडे आम्ही पूर्ण करू. नमस्कार, मी अजय पाटील, मी प्रभारी कार्यकारी अभियंता आहे, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग नंदुरबार. आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत आपण दोन हजार सहाशे पाच कामं प्रस्तावित केलेली आहे. त्याच्यातली जवळपास आपण सहाशे पंधरा कामं ही पूर्णत्वास नेलेली आहे आणि उर्वरित कामे ही प्रगतीत असून तिथंही लवकर येण्या काळात आम्ही त्याची कामं पूर्ण करणार आहेत. तसंच बघायला गेलं तर आमची सरासरी एक एकंदरीत पंचवीस टक्के कामं जी आम्ही घेतलेली आहे ती पूर्ण झालेली आहे. याच्यात मुख्यप्रमाणे अक्कलकुवा आणि अक्राणी जो ॲस्पिरेशनल ब्लॉक आहे, जिकडे अतिदुर्गम भाग आहे, तिकडे आपण सोलरची प्रस्ताव कामं प्रस्तावित केली आहे आणि ती त्या कामांची जी कामे आहे ही तिकडे प्रगतीत.
आम्ही काही धडगाव तालुक्यातील भ्रष्टाचार झालेल्या ग्रामपंचायतींच्या चौकशीबाबत आणि आमच्या आदिवासी या धडगाव भागातील शेलदा, केलापाणी, बिलगाव, हेंद्रापाणी या गावात अजूनही वीज नाही, पाणी नाही, रस्ता नाही, अंगणवाडी नाही, शाळा नाही, या समस्यांसाठी हे आंदोलन करणार होतो आणि केलेलं आहे. परंतु हे आंदोलन दडपण्यासाठी या धडगाव तालुक्यातील स्थानिक पुढाऱ्यांनी आमच्या एका कार्यकर्त्यावरती भ्याड हल्ला केलेला आहे, त्याला मारहाण केलेली आहे. या मारहाण करणाऱ्या या गुंड लोकांचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे आणि आदिवासी समाज बांधवांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. अशी गुंडगिरी, दादागिरी आम्ही आमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही. या पुढाऱ्यांचं आता आम्ही चालू देणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही लोकांना लावून, गुंड लावून आमच्या कार्यकर्त्यावरती हे वारंवार हल्ले करत आहेत. म्हणून या हल्लेखोरांवरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे, यांना तात्काळ अटक केली पाहिजे, अशी आमची आता मागणी आहे. ज्या ज्या सामाजिक कार्यकर्त्यांवरती हल्ले झालेले आहेत हे हल्ले आम्ही खपवून घेणार नाही. आता आम्ही एकजूट आहोत आणि हल्ले करणाऱ्यांना आता माफी नाही, यांच्यावरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे. जे जे केवढाही मोठा पुढारी असो त्याला कायद्याने त्याला अटक केली पाहिजे, त्याला त्याला सक्त शिक्षा झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करणार आहोत. आणि हे ठिय्या आंदोलन दडपण्यासाठी जरी त्यांनी प्रयत्न केला तरी आज आम्ही हे ठिय्या आंदोलन करून दाखवलेलं आहे. म्हणून पुढाऱ्यांनी आता लक्षात घ्या, की आता तुम्हारी नहीं चलेगी. आता हे सर्वसामान्य आदिवासी जनता जागृत झालेली आहे, म्हणून आम्ही तुमच्या विरोधात बोलू. आम्हाला ज्या समस्या भेडसावतात त्याच्या विरोधामध्ये बोलू, आमच्या मूलभूत हक्काबद्दल आम्ही बोलू आणि हा आवाज दाबण्याचा तुम्ही कधीच प्रयत्न करू नका. हा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुम्हाला जशास तसं आम्ही उत्तर देऊ. म्हणून या हल्लेखोरांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जय बिरसा, जय आदिवासी.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तालुक्यातील नागझरी, धनबर्डी, खोको या परिसराला जोडणाऱ्या रस्त्यासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र सहा महिने उलटल्यानंतर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. याच्यात अजब किस्सा म्हणजे ठेकेदाराने या रस्त्याचे काम एकसष्ट टक्के पूर्ण झाले असून तीन कोटी रुपये खर्च दाखवून शासनाकडून एक्केचाळीस लाख रुपये काढून घेतले आहे. मात्र संबंधित विभागातील प्रशासनातील अधिकाऱ्यांनी रस्त्याची कुठलीही पाहणी न करता बिल अदा कसं केलं, असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहे. ठेकेदाराने इथेच न थांबता काम प्रगतीपथावर असून पुढील कामासाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाखाच्या निधीची मागणी देखील शासनाकडे केली आहे. तालुक्यात हा एकमेव रस्त्याच्या कामाचा भ्रष्टाचार झाला असे नाही. आदिवासी विकास विभागांतर्गत अनेक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तसेच प्रशासनाच्या नाखेखाली इतका मोठा भ्रष्टाचार प्रशासनाच्या माहितीशिवाय शक्य आहे का, असा प्रश्न देखील सामान्य नागरिक उपस्थित करू लागले आहे. शासनाने या रस्त्यांच्या कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, तसेच प्रशासनात बसलेले भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर देखील कडक कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असून अजूनपर्यंत ग्रामस्थांची व्यथा ऐकण्यासाठी कुठलेही प्रशासनातील अधिकारी पोहोचले नसल्याची माहिती समोर आली आहे. शासन गावाच्या विकासासाठी जो निधी देतो तो पूर्णतः वाया गेला असल्याचे स्पष्ट दिसत असून शासनाने लवकरात लवकर चौकशी करून ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावे, तसेच पावसाळ्यापूर्वीच या रस्त्याचे काम पूर्ण करावे, अशी मागणी धापूर गावाचे लोकनियुक्त सरपंच यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव जयराम मोत्या कुवर, मी लोकनियुक्त सरपंच दापूर. आज आम्ही इथे खोकसा दानबर्डी नागझरी रोडच्या वरती आलेलो आहे. तिथे जवळजवळ चारशे पंच्याऐंशी लक्ष रुपये खर्च दाखवलेला आहे. त्याच्यातून चाळीस टक्के खर्च केलेला आहे आणि परत त्यांनी साठ टक्के मागणी केलेली आहे, साठ टक्के खर्चाची, परंतु इथे शून्य टक्के झिरो टक्के काम झालेले आहे. तर असे प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणतेही काम असे डोळे झाकपणे होऊ नये आणि असं अंधारात कोणत्याही खेडेगावात या नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात असे कामे, बोगस कामे होऊ नये की जिथे झालेले का मंजुरी आहे कामं आणि बिलही काढून घेतलेले आहे आणि परत काम न झा न होता आणि परत मागणी होते आहे, असं कामं होऊ नये भविष्य काळात आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. वरून कलेक्टर मॅडम किंवा सगळ्यांनी इथे लक्ष द्यावं, ही एक नम्र विनंती आहे.
पावसाळ्यात रंगावली नदीला पूर येत असतो. यामुळे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत असते. तसेच पावसाळ्यापूर्वीच या पुलाचे काम पूर्ण व्हावे अशी मागणी परिसरातील विद्यार्थी देखील करत आहे.
काय नाव आहे दीदी तुझं?
अश्विनी प्रभू गावित आहे माझं नाव. आम्हाला शाळेत जायला खूप अडचण पडते. पावसाळ्यात पूर आला की शाळेत जाता नाही येत आणि आम्हाला इकडे पूल पाहिजे. पावसाळ्यात आम्हाला शाळेत जावं असं रस्ता पण पाहिजे. बस यावं असं. आम आमच्या गावात बस पण पाहिजे.
आमच्या गावाला रस्ता नसल्यामुळे मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागत आहे. पावसाळ्यात बाजार करण्यासाठी देखील रस्ता राहत नसल्याने शासनाने लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी आमच्या गावाला रस्ता आणि नदीवरील पूल बांधून द्यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींकडे केली आहे.
सिंधुबाई दिलीप गावित, धनबर्डी.
काय अडचण आहे तुमच्याकडे? रस्ता नसल्यामुळे काय प्रॉब्लेम येतात?
आम्ही खूप कोई रस्ता नाही तर बांधी दहा बांधी दहा ते त्यांना अजून नाही बांधी.
रस्ता नसल्यामुळे काय काय प्रॉब्लेम येतात तुम्हाला मग?
आम्हाला पावसाळ्यात खूप अडचण पडे. बाजार जा बी खूपच नाही, काही शाळेवाळ्या पहार बी खूप तकलीफ पडे. काही वक्त आजारी बी दवाखाने बी खूप तकलीफ पडे खूप.
काय मागणी काय आहे तुमच्यावाली रस्ता?
आम्हाला सडको जोजे, फुल बी जोजे.
माझं नाव टाकू हे.
हम्म. काय अडचण काय आपल्याला?
अं, खूप आम्हाला अडचण हे. रस्तो नाही हारो हे, पूल नाही हे. काय आजारी पडे तिहा ले जाहाटी खूप अडचण हे.
हम्म.
ने फुल बांधी दहा बांधी दहा आखते हैं एन काही न बांधे. मंजूर ये नहीं ये नहीं आखते हैं.
हम्म.
एन वर निघी जाते हैं ने पासे काही नहीं होय. पासे आम्हाला खूप अडचण है.
काय व्हायला पाहिजे, काय मागणी आपली मग?
फुल जोजे माहारी माहारी पाय पडे पडे ताव तियारी हो जान जोजे सड़क हारो हो जान जोजे।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar. धुळे शहरातील सिद्धार्थ नवयुवक मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यंदाच्या मिरवणुकीत विद्रोही कवी पॅन्थर नामदेव ढसाळ यांच्यावर हा देखावा सादर करण्यात आलेला होता. सेन्सॉर बोर्डाने जय भीम पॅन्थर या चित्रपटासंदर्भात कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यामुळे सेन्सॉर बोर्डला सांगण्यासाठी आणि मनुवादी विचारसरणीला पुन्हा एकदा गाडण्यासाठी कोण नामदेव ढसाळ हे दर्शवणारा देखावा सादर करण्यात आला होता. यावेळी नवयुवक मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीची सुरुवात डीवायएसपी राजकुमार उपासे, माजी नगरसेविका प्रतिभा चौधरी, ॲडव्होकेट विशाल साळवे, पंकज नेतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय
मागे घ्या.
आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय
मागे
महाराष्ट्र शासनाने आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय.
महाराष्ट्र सरकारने राज्यभरातील आरटीओचे सीमा तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय तातडीने रद्द करावा, या मागणीकरिता सामाजिक कार्यकर्त्यांकडून आरटीओ कार्यालयाच्या आवारात बेमुदत चक्री उपोषणाला सुरुवात केली आहे. राज्य सरकारने सकारात्मक विचार करून हा निर्णय रद्द करावा, अशी मागणी देखील निवेदनातून राज्य सरकारला करण्यात आली आहे. शासनाने आरटीओ विभागांतर्गत असलेली सर्वच सीमा शुल्क तपासणी नाके सरसकट बंद केली तर अवजड क्षमतेपेक्षा जास्त माल भरलेल्या वाहनांना अटकाव करता येणार नाही. त्या वाहनधारकांना कसलीच भीती राहणार नाही. क्षमतेपेक्षा जास्त व वजनाची व उंचीची वाहने रस्त्यावर वाहतूक केल्याने अपघाताच्या संख्येत वाढ होईल. परिणामी अवजड वाहन चालू असताना अचानक आग लागणे, वाहन उलटणे, ओव्हरलोड लोडमुळे वाहन अनियंत्रित होऊन एकमेकांवर आदळणे असे अनेक प्रकार वाढतील. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक हिताच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या सीमा तपासणी नाके बंद करण्यात येऊ नये, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्र शासनाकडून जो घाईगडबडीत निर्णय घेतला गेला होता की महाराष्ट्र राज्यभरात असलेले सीमाशुल्क नाके आरटीओ चेकपोस्ट हे बंद करण्याचा निर्णय जो घेतला आहे, त्या निर्णयाच्या तो निर्णय मागे घ्यावा, तो निर्णय रद्द करावा, यासाठी आम्ही दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीसपासून बेमुदत चक्री उपोषणाला बसलो आहोत. हा जो शासनाकडून निर्णय झालेला आहे तो अतिशय घाईगडबडीत झाला आहे असं आम्हाला वाटतं. या संदर्भात आम्ही अठरा आमचे अठरा मुद्दे आम्ही उपस्थित केलेले आहेत. ते विनंतीपूर्वक आम्ही महाराष्ट्र शासनाकडे सादरही केलेले आहेत आणि प्रशासनाकडेही दिलेले आहेत. त्यातील मुद्दा क्रमांक एक असा आहे की महाराष्ट्र शासनाने ज्या लोकांनी जो निर्णय दि म्हणजे जो महाराष्ट्र शासनाकडे त्यांनी सांगितलं की हे चेकपोस्ट रद्द यांची जी मागणी आहे ती मागणी जर तुम्ही चेकपोस्ट बंद करण्याचं मग तसं शासनाकडे तुम्ही लेखी द्या, तसं हमीपत्र घ्या. महाराष्ट्र देशामध्ये महाराष्ट्र राज्य आर्थिक राजधानी मुंबई आणि महाराष्ट्र राज्य एक समृद्ध राज्य आहे आणि देशभरातून राज्यामध्ये वाहनं येतात. जर ही चेकपोस्ट बंद झाली तर जी मालवाहू अवजड वाहनं येतील ते वाहनांना नियंत्रण राहणार नाही. तिथं मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त माल भरला जातो. बहुतांशी लोक बहुतांशी वाहनं क्षमतेपेक्षा जास्त माल भरतील आणि त्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढेल, वाहनं जळतील, धडकतील, पलट्या होतील, म्हणजे बरीच कारणं आहेत की मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे वित्त हानी आणि मनुष्य हानी, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जे रस्त्यावर वाहन इतर वाहनं जे छोटी वाहनं असतील, पायी चाल यांना धोका उद्भवू शकतो आणि अपघाताचं प्रमाण वाढू शकतं. तसंच चेकपोस्टवरून महाराष्ट्र शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. तसंच चेकपोस्टमुळे पोलीस प्रशासनाकडे पण मोठ्या वाहनं तिथं डिटेक्ट केली जातात. तसंच आरटीओ चेकपोस्टच्या परिसरात गो तस्कर असतील, तुमची गुटखा असेल, तुमचं मद्य असेल, गांजा असेल, इथं जे असामाजिक गोष्टी आहेत त्या गोष्टी तिथं पकडल्या जातात. हे चेकपोस्टमुळे चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय जो आहे अतिशय चुकीचा आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अठरा स्वरूपाच्या मागण्या आहेत त्या शासनाकडे आम्ही सादर केलेल्या आहेत. तसंच एकोणीसशे नव्वद पूर्वी वाहनांची जी संख्या होती कमी होती, पण त्या वाहनाची जी चाकांची संख्या होती ती पण कमी होती. आता काळानुसार पस्तीस वर्षामध्ये वाहनांची संख्या वाढली, वाहनांच्या चाकांची संख्या वाढली, आज वाहनांच्या स्वरूप पण बदललेले आहे. आता वाहनांची लांबी, रुंदी आणि उंची वाढलेली आहे. त्या आणि विशेष म्हणजे उत्पादक ज्या कंपन्या आहेत, मालवाहू कंपन्या आहेत, ज्या उत्पादक कंपन्या ट्रकसारखे वाहन आहेत, त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त आणि मर्यादेपेक्षा माल जास्त भरला जातोय. आजही त्याचे खूप धोके आहेतच ते सर्व. तसंच ओव्हरलोड वाहन जर राहील त्याच्यामुळे रस्त्यावर खड्डे पडतात, खड्डे पडले अपघात वाढतात, वाहनाचे स्पेअर पार्ट निकामी होतात. तसंच वाहन पोलीस प्रशासनाकडून आर टी ओ चेकपोस्ट वाहनं डिटेक्ट केली जातात, चोरीचा मुद्देमाल, लाकूड तस्करी या बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे नियंत्रण झा मिळतात. त्याच्यामुळे आर टी ओ सीमाशुल्क जी नाके आहेत ती घाट घा म्हणजे महाराष्ट्र राज्य सीमावर्ती भागात तिथं घाट सेक्शन पण जास्त आहेत, त्याच्यावर वाहन चढल्यावर किंवा उतरल्यावर घाट गरम होतात, तर सीमाशुल्क नाक्यावर बराच वेळ थांबतात, त्याचे वाहन थंड होतात आणि अपघात टाळला जातो. त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ पण खूप मोठं आहे आणि त्याचा त्याच्यामुळे महसुलाचाही खूप मोठ्या प्रमाणात लाभ होतोय. आणि यांना चेकपोस्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याची संरक्षक भिंत आहे, ती तुम्ही भिंतच बंद करताय. तसंच बेरोजगारी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे, तर चेकपोस्ट परिसरात मोठ्या प्रमाणात हॉटेल्स आहेत, धाबे आहेत, वॉशिंग सेंटर आहेत, टायर पंक्चरची दुकानं आहेत, पी you सीची दुकानं आहेत, मनी ट्रान्सपोर्टची दुकानं आहेत, मोबाईल रिचार्जची, आणि ती ठिकाणी चोवीस तास का का म्हणजे आर टी ओ चेकपोस्ट चोवीस तास कार्यरत असल्यामुळे त्या ठिकाणी सदैव प्रकाश असतो, वाहनांना धोका नाही चोरीचा, तिथं सुरक्षित असतात ती वाहनं, मालवाहू वाहनं. त्याच्यानंतर खाजगी सुरक्षा, इथं सगळ्यांनाच रोजगार मिळालेला आहे आणि एक सुरक्षितता आहे. चेकपोस्ट बंद करण्याचा हा निर्णय चुकीचा आहे. या संदर्भात आम्ही आहे ना शासनाकडे तसं आम्ही एक आमचं निवेदन पाठवलंच आहे. आणि चेकपोस्टमुळे दंड आकारला जातो, भीती असते वाहनधारकांना की नाही इथं सुरक्षितता आहे म्हणून बेकार इथं वाहनं येत नाही, अशा सर्वच गोष्टी आहेत त्याच्यात. तर आमचं तसं निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. शासनाने तो तात्काळ निर्णय मागे घ्यावा हीच आमची शासनाकडे विनंती आहे.
यावेळी प्रमोद झालटे, विजय गुजर, शालिग्राम गुजर, नाना पाटील, मोहन बिल, प्रमोद सूर्यवंशी, शुभम वाघ, सोनू मोरे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
वीज चोरी केल्याचे सांगून तक्रारदाराकडून तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना वीज वितरण कंपनीच्या खाजगी तंत्रज्ञाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. या प्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मुकुंद दरवडे, वय छत्तीस वर्ष, राहणार संत कबीर नगर, देवपूर, धुळे असं ताब्यात घेतलेल्या खाजगी तंत्रज्ञाचे नाव आहे. जुने मीटर काढून नवीन मीटर बसवण्याची मोहीम सुरू असताना जयस्वाल लिकर बार नावाचे देशी दारूच्या दुकानाचे जुने मीटर काढून नवीन मीटर बसवले होते. काढलेल्या जुन्या मीटरमध्ये छेडछाड करून वीज चोरी केल्याचे सांगून लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराने तक्रार करताच लाचखोर खाजगी तंत्रज्ञाला पथकाने अटक केली आहे. सदरची कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त लोक जनशक्ती पार्टीतर्फे अन्नदानाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे उद्घाटन शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करत अन्नदानाला सुरुवात करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या सर्वच भीमसैनिकांनी या अन्नदानाचा लाभ घेत उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी आनंद उत्सवाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, लोक जनशक्ती पार्टीचे दिलीप साळवे, शोभा चव्हाण, विकी परदेशी, दत्तात्रय साळवे, कुंदन खरात यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.